उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अर्थसंकल्पावरील विरोधकांचे आक्षेप फेटाळत मला महाराष्ट्रासाठी अनेक मोठ्या घोषणा दिसल्या असा दावा केला. त्यांनी महाराष्ट्रातील चालू प्रकल्पासाठी झालेल्या तरतुदींची यादीच पत्रकारांना वाचून दाखवली. विरोधक असे म्हणत होते की ह्या बजेटमध्ये 2024-25च्या महाराष्ट्रासाठी काहीच नाही. तर हे आक्षेप आहेत जे विरोधकांचे, ते देवेंद्र फडणवीस यांनी फेटाळून लावले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्पासाठी 600 कोटींची तरतूद बजेटमध्ये आहे. महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधारणेसाठी 400 कोटींची तरतूद बजेटमध्ये आहे. सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी 466 कोटींची तरतूद आहे. पर्यावरणपूरक शाश्वत कृषी प्रकल्पासाठी 598 कोटीची तरतूद आहे. महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी 150 कोटींची तरतूद आहे. MUTP 3साठी 908 कोटींची तरतूद आहे. मुंबई मेट्रोसाठी 1087 कोटीची तरतूद आहे. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरसाठी 499 कोटीची तरतूद आहे. MMR green urban mobility.